राम राम मंडळी, विदर्भाच्या तिसऱ्या दिवसाची आजची भटकंती ही आपण आज विरुळच्या गडीने, जी वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी तालुक्यात स्थित आहे, तिथून करत आहोत. एकूण 7 बुरुज आहेत ह्या गडीला, म्हणजे होते, त्यातले आजच्या परिस्थितीला फक्त 5 बुरुज आपल्याला पाहायला भेटतात. ह्या विरुळच्या गडीची दरवाजाची वाट, जुने जोते दिसत आहेत, पण वर बऱ्यापैकी नवीन बांधकाम आहे. इथे पाहू शकतो आपण आतमध्ये शिल्लक एकंदरीत असं दिसतंय आपल्याला. काही नवीन घरेही झालेली आहेत गडीमध्ये. इथे हा नवीन बांधलीतली घरं जरी असली तरी जुन्या बांधलीतला हा चौथरा आपल्याला आजही दिसतोय आणि त्याच्या मागे गडीची ही एक भिंत. सध्या आपल्याला ह्या ज्या खोल्या दिसत आहेत, एक स्थानिक माहितीगारांकडून ही माहिती कळाली की हे धान्याचं कोठार आहे, बकारी म्हणतात. हा मुख्य दरवाजा आणि जे आतमध्ये आपण धान्य साठवणार आहात ते काढण्यासाठी हा छोटा दरवाजा, ह्याच्यातून धान्य काढले जाते. अशा पद्धतीने हा छोटा दरवाजा आहे, तो उघडून आपण धान्य काढू शकतो. अशा 2 बकारी आहेत इथे, हा एक दरवाजा आणि हा दुसरा. हा सध्या बंद आहे, वापरात काहीच नाही आहे. इथून एक वाट वरच्या भागात जात आहे, वर जाऊयात आपण. वेरूळच्या गडीच्या वरच्या भागात आपण आहोत आत्ता. या ठिकाणी आपल्याला हा सध्या शिल्लक असलेला एकच बुरुज पाहायला भेटतोय. बऱ्यापैकी मातीच्याच साहाय्याने हा बुरुज बांधला गेला होता. आजूबाजूची जी दगडाची बांधणी असेल ती सर्व पडलेली आहे.
गडीच्या वरच्या तटातून चालतोय आपण. वरून सर्व गडीचा परिसर आपल्याला अशा प्रकारे दिसेल.
कुळ जात म्हणजे वाणी म्हणजे ना मी समजा दीक्षावंत वाणी आहे.
ही आणखीन एक भिंत,
लिंगायत.
वरून गडीची ही एक भिंत आणि त्यावर असलेली ही नक्षीकाम.
हे बघा ती ताळी आहे. ही बुजवली. एकच
बाकी तिकडचे सगळे पडले.
गडीमध्ये आपल्याला एक विहीर पाहता येते, पण सध्या ती वापरात नसल्यामुळे
आणि ती जी गडी बांधली ते गडीची आहे का ती वेगळी?
नाही, ते वेगळं आहे.
इथे समोर आपल्याला दिसत आहे तिच्यावर पांढरा
म्हणजे गडी आता इथपर्यंत
इथून हो खालचे आपले आपण रोडनं नाही गेलो का ह्या रोड पासून तर ह्या रोड पर्यंत
आच्छादन टाकून ती बंद करण्यात आलेली आहे.
मागचा रोड आहे का?
मागचा रोड.
बरं, आणि इथनं.
वेरूळच्या गडीतील हे एका भिंतीचे आणखी काही अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आतमध्ये गेल्यानंतर सध्या बऱ्यापैकी इथे झाडोरा वाढलाय राबता नसल्यामुळे. सध्या आपण वाड्यातल्या चौथऱ्याच्या ठिकाणी आलेलो आहे. चौथऱ्याच्या मागेच ही एक मातीची भिंत, कदाचित एका बाजूला ही वरच्या बाजूला कललेली आहे. वरचा एक भाग पाहू शकतो आपण. थोड्या दिवसांनी हिचंही अस्तित्व संपेल. या बाजूने बरेचसे अवशेष नाहीसे झालेले आहेत. गडीच्या चौथऱ्यावर आपण आलेलो आहोत आणि या चौथऱ्यात आपल्याला एक आडसदृश्य विहीर दिसत आहे. बरीचशी खोल आहे ती, चौकोनी आकारातली. आणि सध्या जे इथं राहतात वाणी यांचे वारस, त्यांनी ती बंद ठेवलेली आहे. छोटीशा आकारातली आहे, बऱ्याचशा खोल आहे. वेरूळच्या गडीची आपली ही भटकंती आपण येथे पूर्ण केलेली आहे. चला भेटूयात पुन्हा एकदा विदर्भातल्या एका नव्या भटकंतीत. समोर दिसते ती आपल्याला धाम नदी आहे. कटोल भागातून ही धाम नदी ही अंजी गावात येते आणि या धाम नदीच्या तीरी बसलेलं आहे हे अंजी मोठी गाव.
चला आपण आता गढी पाहूयात, कुठे दिसते ते, सापडते का नाही अवशेष काही, त्याबाबत विचारणा करू गावकऱ्यांना. आपण आता आलेलो आहोत अंजी मोठी या गावात. अंजी मोठीच्या या गावात आपल्याला एक गढी बघायची, जिची फक्त एक अर्धी भिंत एवढाच अवशेष आज तिला शिल्लक आहे. आणि गावात शिरल्यानंतर आपल्याला हे दिसणार एक नागदेवतेचं सुंदर असं मंदिर. मंदिराच्या वर असलेलं हे नागदेवीचं सुंदर असं शिल्प. मोठी अंजीत आल्यानंतर आपण गडीकडे जाण्यासाठी गोमासपुराची चौकशी करावी. सध्या आपण गोमासपुरात आहे. गोमासपुरात हे आपल्याला जुन्या बांधणीचं घर दिसत आहे. सुंदर अशा जुन्या शैलीतले हे घर आहे. वर माडी आहे. सध्या आपण गोमासपुरात आहे. गोमासपुरात आपल्याला गडीची जी अवशेषाची बाजू म्हणजे ही एक भिंत सध्या आजमिती शिल्लक आहे, तेवढीच पाहावयास भेटली आहे. कालांतराने सध्या असलेली ही भिंत पण नाहीशी होईल. वर्धा जिल्ह्यातल्या पवनार गावात आलो आहोत आणि पवनार गावातली असलेली पवनार गडीची म्हणा किंवा पवनार किल्ल्याची प्रवेशद्वाराची वास्तू, वैभवाची साक्षी देणाऱ्या ह्या वास्तू आहेत, पण सध्या त्यांचा वापर कशा तऱ्हेने होत आहोत हे आपण पाहू शकतो. सध्या तरी याच्यावर पार्किंग करून ठेवलेले आहे. सध्या या प्रवेशद्वारात ह्या मशिनरी पार्क करून ठेवलेल्या आहेत.
इथे एका पाषाणावर काही लेख आहे, पण तो अर्धा दगड पण तुटलेला आहे, अर्धाच दगड शिल्लक आहे. त्यावर आपल्याला लेख दिसत आहे. ह्या बाजूची बरीचशी बाजू पडलेली आहे. सध्या आपण पवनार गावातील दर्ग्यापाशी आलेलो आहोत. हा समोर दर्गा आहे आणि इकडे नदीच्या बाजूला आपण गेलो असता आपल्याला काही प्रमाणात तटबंदीचे अवशेष दिसू शकतील. पाहूयात तिकडे अवशेष सापडतायत का. दर्ग्यापासून पुढे येऊन आपण धाम नदीच्या किनारी आलो आहोत. पूर्णपणे गवत माजलेले आहे, झाडोरा प्रचंड वाढलेला आहे, त्यामुळे नक्की अवशेष आपल्याला दिसतील की नाही याबाबत साशंकता आहे. पाहूयात अजून पुढे काय दर्ग्याच्या बाजूला सापडत असेल तर नक्की तिकडे जातोय आपण. दर्गा परिसर आहे हा. अनेक कबरी आहेत सध्या इथे आणि हे त्याचे प्रवेशद्वार. पवनार गावाच्या दर्ग्यात आपण आता सध्या आहोत. दर्ग्याच्या शेजारून ही वाहणारी धाम नदी. गडीचे तरी काही अवशेष आत्ता आपल्याला सापडलेले नाही आहेत. गावात प्रवेश करताना जी आपल्याला प्रवेशद्वाराची वास्तू सापडली होती तेवढीच एक सध्या अस्तित्वात आहे. कोणाला काही माहिती असेल तर नक्की आम्हाला कळवा. विदर्भाच्या भटकंतीत आपण आता सध्या आलो आहोत हिंगणी गावात. वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात हे हिंगणी गाव आहे आणि हिंगणी गावातल्या गडीच्या शोधात आपण आता निघालेलो आहोत. हा बसस्टँडचा परिसर आहे आणि त्याच्यासमोर हे भग्न देवालय. या देवालयापासून आपण पुढे वाट शोधत आता गडीकडे जाणार आहोत. येथे आपल्याला गडीचे असे अवशेष दिसत आहेत. ह्या खापऱ्या विटा येथील पुढील बाजूस आपण जाऊन पाहू शकतो. पूर्ण झाडोऱ्याने हे रान माजलेलं आहे. पुढे काही चौथऱ्याचे अवशेष दिसत आहेत.
या समोरील बाजूने आपण गडीच्या वरच्या बाजूला येऊन इथे आपल्याला हे गडीचे वरच्या भागातील वास्तूंचे अवशेष दिसतात. इथे एक मोठी भिंत आहे. पाहूयात अजून ह्या झाडावर आपल्याला काय काय दिसते, काय काय पाहता येते. अशा ह्या पातळ अशा खापरी विटांचे हे अवशेष आहेत. इथे हे तटाची एक भिंत, काहीसा भाग राहिलेला आहे शिल्लक. आणि हा पुढे जाणारा मार्ग, ह्यातून मार्ग काढून आपण पाहू आपल्याला अजून काय पाहता येईल. ही आपल्याला आतमध्ये शिरताना दिसलेली भिंत. या झुडपांमध्ये बरेचसे अवशेष आहेत. हिंगणीची ही गडी अक्षरशः झाडावरांनी गिळंकृत केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला झाडोऱ्यातून जावं लागतंय. हे भलं मोठं पिंपळाचं झाड या गडीत ठाण मांडून बसलेलं आहे. चला, हिंगणीची ही गडी पाहून आपण आता वर्धा जिल्ह्यातल्या पुढच्या गडीकडे जाऊयात. विदर्भाची भटकंती अशीच चालू ठेवूयात. भेटूयात पुढच्या गडीच्या भटकंतीत.